विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 उमेदवार मैदानात असताना आज महायुतीने आपल्या 9च्या 9 जागा जिंकत बाजी मारली आहे. राज्यामध्ये ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून या निवडणुकीकडे पाहिलं जात होतं. या निवडणुकीत महायुतीने 9 तर महाविकास आघाडीने 3 उमेदवार रिंगणात उतरवले होते. ऐनवेळी उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकरांना मैदानात उतरवलं आणि त्यामुळे विधान परिषदेची निवडणूक ही पार पडली आणि त्या निवडणुकीत महायुतीचे 9चे 9 उमेदवार निवडून आले. दुसरीकडे महाविकास आघाडीचे 2 उमेदवार जिंकले आहेत. महायुतीचे विजयी झालेल्या उमेदवारांमध्ये पहिल्या पसंतीचे नाव होते पंकजा मुंडे, अमित गोरखे, परिणय फुके, योगेश टिलेकर आणि सदाभाऊ खोत. अजित पवार गटाचे शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर हे दोन्ही उमेदवार विजयी झाले असून शिंदेंच्या शिवसेनेचे भावना गवळी आणि कृपाल तुमाने हे सुद्धा विजयी झाले आहेत. महाविकास आघाडीचे काँग्रेसच्या प्रज्ञा सातव आणि उद्धव ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर हे सुद्धा विजयी झाले आहेत. तर शरद पवार गटाचे पुरस्कृत उमेदवार शेकापचे jayant patil यांचा मात्र पराभव झाला आहे. महायुतीचे 9 उमेदवार जिंकले कसे आणि जयंत पाटलांचा पराभव नक्की कसा झाला आणि कोणती मतं फुटली, तर चला आजच्या या व्हिडिओमधून समजून घेऊया. आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आज झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये निकालाच्या सुरुवातीला भाजपचे सगळे उमेदवार आघाडीवर असल्याचे दिसून आले. भाजपचे योगेश टिलेकर हे पहिल्या पसंतीचे नाव, तर परिणय फुके हे सुद्धा पहिल्या पसंतीचे नाव. त्यानंतर भाजपचे अमित गोरखे हे सुद्धा 26 मतं घेऊन विजयी झाले आणि पंकजा मुंडे हे सुद्धा पहिल्या पसंतीचेच मत घेऊन आमदार झाले. तर भाजपचे सदाभाऊ खोत हे सुद्धा 26 मतं घेऊन त्यांना दुसऱ्या पसंतीची 12 मतं मिळाली व ते निवडून आले. शिंदेंच्या शिवसेनेचं जर बघितलं तर त्यांच्यात 2 उमेदवार निवडून आले. भावना गवळी या 24 मतांनी तर कृपाल तुमाने हे 25 मतांनी निवडून आले. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सुद्धा दोन्ही उमेदवार निवडून आले आहेत. राजेश विटेकर हे 23 मतांनी तर शिवाजीराव गर्जे यांना 24 मतं मिळाली. महाविकास आघाडीचं सांगायचं झालं तर त्यांच्यात 2 उमेदवार निवडून आले. त्यांच्यात काँग्रेसच्या प्रज्ञा सातव 25 मतांनी विजयी झाल्या. काँग्रेसकडे 37 आमदार होते. तर उरलेली मते कोणाला गेली यावरून जोरदार चर्चा सुरू झाली. दुसरीकडे उद्धव ठाकरेंचे उमेदवार मिलिंद नार्वेकर हे 24 मतांनी निवडून आले. यांच्यात शेकापचे jayant patil यांना 12 मतं मिळाली व ते पराभूत झाले. चला तरी पाहूया नेमकी मतं कोणाची फुटली. महायुतीच्या 9 उमेदवारांना पहिल्या पसंतीची एकूण 214 मतं मिळाली. म्हणजेच महायुतीकडे असलेल्या 203 मतांना क्रॉस करत महायुतीने अधिकची 11 मतं घेतली. तर ती 11 मतं निश्चित महाविकास आघाडीमधील आहेत, कोणाची असू शकतात? आता या महाविकास आघाडीमध्ये असलेल्या 3 पक्षांचं संख्याबळ पाहिलं तर 64 इतकं आहे. त्याच्यात इतर छोटे पक्ष व अपक्ष असं संख्याबळ मिळून 71 इतकं होतं. याच्यात असं समोर येतं की काँग्रेसची 5 मतं फुटली.
अजित पवारांकडे 42 आमदारांचं संख्याबळ होतं, पण त्यांच्या उमेदवारांना 47 म्हणजेच 5 अधिकची मतं मिळाली. आता एकनाथ शिंदेंचं बोलायचं झालं तर संख्याबळ 46 इतकं आहे, पण त्यांना 49 मतं मिळाली, म्हणजेच 3 अधिकची मतं मिळाली. त्यात अजित पवारांनी 5 अधिकची मतं मिळाली व एकनाथ शिंदेंनी 3 अधिकची मतं मिळवली आणि भाजपच्या उमेदवारांनी 4 अधिकची मतं मिळवली. थोडक्यात महाविकास आघाडीची मतं फोडत महायुतीने विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये बाजी मारली हे निश्चित आहे. याचा फायदा महायुतीला विधानसभेच्या निवडणुकीत होईल की नाही व याच्या पुढे महाराष्ट्राच्या राजकारणात काय बदल होईल हे कमेंट करून नक्की कळवा.